शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शहरातील श्रीकृष्ण गार्डन येथून पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पालखी पूजन प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या हस्ते झाले. पालखी पूजन कार्यक्रमासाठी महंत केसेकर बाबा, महंत बाबुळगावकर बाबा, आनंद भरोसे, अप्पाराव बाबरे, राजू शिंदे, सुरेंद्र रोडगे आदीसह भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सवानिमित्त परभणी शहरातील श्री कृष्ण गार्डन ते जिजाऊ लॉन्स मधील मंगल कार्यालय वसमत रोड पर्यंत पालखी शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
दंडवत प्रणाम. परभणी जिल्हा महामानव परिषदेच्या वतीने आज या ठिकाणी श्री चक्रधर अवतार दिनाच्या निमित्ताने या परभणी शहरामध्ये प्रभावती नगरीमध्ये भव्य दिव्य असं शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ही शोभायात्रा श्री कृष्ण गार्डन वसमत रोड परभणी या ठिकाणाहून निघून या ठिकठिकाणी या पालखीचं पूजन होत होत ही शोभायात्रा ज्या ठिकाणी उद्याची धर्मसभा संपन्न होणार आहे त्या धर्मसभेच्या स्थळी म्हणजे जिजाऊ लॉन्स मंगल कार्यालय या ठिकाणी येऊन पोहोचलेले आहे. आणि या शोभायात्रेमध्ये जिल्हाभरातून संत महंत तपस्विनी सद्भक्त माता बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज या ठिकाणी शोभायात्रा येऊन पोहोचली. आज सायंकाळी ठीक नऊ ते अकराच्या दरम्यान महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार रमेशराज कपाटे विजयगाव नांदेड यांचं कीर्तन संपन्न होणार आहे. त्याही कार्यक्रमाचा लाभ भक्तमंडळी घेणार आहे. आणि उद्या महत्त्वपूर्ण या ठिकाणी धर्मसभा संपन्न होणार आहे, ज्या धर्मसभेमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या विचारावर या पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्य प्रबोधन करणार आहेत. त्याही कार्यक्रमाचा जिल्हाभरातील जिल्हाबाहेरील सर्व सद्भक्त मंडळींनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचा लाभ घ्यावा अशी समितीच्या वतीने आपणास आग्रहाची विनंती. दंडवत प्रणाम.
आदिवासी असो का एखादा मातंग समाजाचा असो का चर्मकार असो, या संपूर्ण क्षेत्रातल्या विविध लोकांचा चक्रधर स्वामींनी संपर्क साधून या महाराष्ट्रातच त्यांनी प्रचार केला असं नाही, तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि उत्तर प्रदेश अशा या पाच सहा राज्यामध्ये चक्रधर स्वामींनी आपल्या तत्वज्ञानाचा प्रचार करून प्रसार करून या समाजाला एक दिशा आणि नवचैतन्य दिलं. आणि जीव उद्धरणाचं कार्य मुख्य त्यांचं कार्य आहे जीव उद्धरण. हे जे समाज व्यवस्था, राजव्यवस्था, ग्रा ग्रामव्यवस्था हे तर कार्य त्यांनी केलेलंच आहे, हे प्रत्येक अवतारी पुरुष करत असतात. परंतु याच्या माध्यमातून प्रधान जे कार्य आहे जीव उद्धरणाचं, हे जीव उद्धरणाचं कार्य चक्रधर स्वामींनी केलेलं आहे आणि त्या चक्रधर स्वामीचा हा अवतार दिन महोत्सव आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आलात, त्यांचा आम्ही धन्यवाद देतो. चॅनलवाले सुद्धा, कोणते चॅनल यांनी या ठिकाणी येऊन सेवा दिली, त्यांचाही आम्ही धन्यवाद मानतो. आणि असा चक्रधर स्वामीचा एक का वचन होईना, एक का सूत्र होईना आपण आत्मसात करावं, आचरणात आणावं, ही सर्वांना अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या वतीनं विनंती करतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.